नमस्कार, मी Suryawanshi Shinde Mayuri. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे ती माझ्या शालेय वयातील आहे. त्यावेळेची आठवण मला आज ती त्या कवितेने करून दिली आणि ती कविता मी तुमच्याशीही शेअर करावी असं मला वाटलं, त्यामुळे आज मी ही कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे पाकोळी. ही कविता शांता शेळके यांनी लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया आजची कविता. हिरवी झाडी पिवळा डोंगर नी सावळी दरी, भेट बांबूचे त्यातून वाजे वाऱ्याची पावरी, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. कभिन्न काळ्या खडकामधुनी फुटती दुधाचे झरे, संतपणाने गिरक्या घेती शुभ्र शुभ्र पाखरे, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. सोनबळीच्या सोन फुलांचा बाजूत चाफा उभा, तलम धुक्याची निळसर मखमल उडते फिरते नभा, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. हिरवी ओली मखमल पायी तशी दाट हिरवळ, अंग झाड तो भिजला वारा त्यात नवा दरवळ, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. डूल घालूनी जळथेंबाचे तृणपाते डोलते, शीळ घालूनी रान पाखरू माझ्याशी बोलते, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. गोजिरवाने करडू होऊन काय इथे बागडू, पाकोळी का पिवळी हो फुला फुलात नवडू, निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. निसारे गरे सरे गरे सरे सानी धप मग धप मग रे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.